कुठं येऊन दे त्याला पटांगणा रोड लई डांबरी लई, तुला जिथं यायचं तिथंही मैदान मोकळं आहे ना आता. तू कुठंही ट्रक घेऊन ये, टेम्पो घेऊन ये, तू गाडी देणार होता त्यांना माझ्या अंगावर घालायला ते घेऊन ये. प्रत्येक गावात मराठा तुला कळन, तुला तरी गोळा करायला लागते. दिवस झालं आम्ही उरकून बसलो, चल तू लवकर. एका बापासारखं वागायचं, ओरिजिनल असलं भेसळसारखं ना वागायचं. त्यांनी समाजाचं पोट नाही भरणार बाबा. शहाण्णव कुळीवाला शहाण्णव कुळी बरोबरच लग्न करणार आहे, ब्याण्णवला ब्याण्णव संघ, अकराचा अकरा संघ, बाराचा बारा संघच करणार आहे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी Manoj Jarange Patil आहेत. पाटील, तुमचं स्वागत आहे लोकमतमध्ये. आजपासून अधिवेशन सुरू होतं आहे, तुमची प्रमुख मागणी काय असेल सरकारकडे?
सातारा संस्थांचं, कोल्हापूर संस्थांचं, पुणे आणि औंध संस्थांच्या गॅझेटियरचा जी आर काढा आणि तो लगेच लागू करा. मराठवाड्यातल्या मराठ्यांसाठी हैदराबादचं गॅझेटियरचा जी आर काढला. मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे. मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचे तातडीनं आदेश काढा. शिंदे समितीला फक्त मुदतवाढ दिली. फडणवीस साहेब इतकंही मराठ्यांना येड्यात काढू नका, नादी लावू नका. शिंदे समिती एकही नोंद शोधत नाहीये, तिला राज्यभर मराठवाड्यासह राज्यभर नोंदी शोधायचं सांगा. जे नोंदी निघाल्या ते प्रमाणपत्र ताबडतोब द्यायचे सांगा. ज्यांचे प्रमाणपत्र निघाले त्यांचे व्हॅलिडिटी जाणून बुजून काही अधिकारी देत नाहीत, ते त्याचे पण आदेश काढा. नसता आम्हाला उठाव करावा लागणार आहे आणि तो होणार आहे. मराठ्यात चीड निर्माण व्हायला लागली सरकार विरोधात आणि होऊ द्यायची नसली आणि मराठ्यांचे मन जिंकायचे असतील असलेत फडणवीस साहेबाला, तर फडणवीस साहेबांनी मराठ्यांना जर आरक्षण द्यायचं ठरवलंय तर कोणाचाही विचार न करता सत्य आहे आमचं आरक्षण, नोंदीसह आहे, रेकॉर्डला आहे, म्हणून धडाधड देऊन टाका, कोणाचाही विचार करू नये. नसता मराठ्यांचा रोषाला सामोरं जावं लागणार आहे फडणवीस साहेबांना शंभर टक्के. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी मात्र तुम्ही जूनमध्ये करू नका. तुम्हाला जूनमध्येच करायची असली, करायची जर असली त्याला नाविलाज आहे आमचा, तर आदेश देऊन टाका की एकाही बँकेने शेतकऱ्याला कर्ज मागण्यासाठी दारात जायचं नाही, कारण कर्जमुक्ती आम्ही करणार आहेत असं सांगून द्या. आणि बँकेत अर्ज केल्याच्या नंतर पुन्हा कर्जासाठी ते मात्र दिले पाहिजेत आणि शंभर टक्के नुकसान भरपाई झालेली मराठवाड्याची द्या.
हे जे गॅजेट आता तुम्ही बोलताय की सातारा असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, तर ह्याचा फायदा कोकणामधल्या पण मराठा बांधवांना होणार आहे.
होणार नाही तर मी बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर लावून घेणार आहे कोकणासाठी. चालला कोकणातला मराठा सगळा आरक्षणात, त्यांना काय अरे नोंद आहेत त्यांच्याकडे बी. हे मधले चाबरे इथं जशी ते दाटून काहीतरी शेंगा आणतात मध्येच आणि देतात पांगून आमचं. नसता सगळ्या मराठ्यांना वाटतं आपलं लेकबाळाचं लेकराबाळाचं कल्याण झालं पाहिजे, कारण मी झुंजतोय तेवढा.
शरीर पूर्ण डावावर लावलंय, विचार नाही करत गरिबाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. पण हे राजकारणी लोक मध्येच काहीतरी पिल्लू सोडून देतात आणि मोकळे होते, त्यांनी समाजाचं पोट नाही भरणार. बाबा शहाण्णव कुळीवाला शहाण्णव कुळी बरोबरच लग्न करणार आहे, ब्याण्णवला ब्याण्णव संघ, अकराचा अकरा संघ, बाराचा बारा संघच करणार आहे. आरक्षणाचा आणि रोटीबिटी व्यवहाराचा काही एक संबंध नाही. ती राज्याची केंद्राची सुविधा आहे, ते लेकरा बाळाच्या कल्याणासाठी घेतले पाहिजे. आणि आता समाज जागा व्हायला लागला, बरं झालं कोकणातला पण जागा झाला. आता थोड्या दिवसात कळल म्हणणाराला कोकणात बी कशी लाट उसळली, थोड्याच दिवसात कळणार आहे मराठे आरक्षण कसं मागतेत आणि कशी लाट उसळती. तिथून पुढं कोकणातला विरोध करणाऱ्या नेत्याचं तोंडातून शब्द सुद्धा फुटणार नाही, कारण कोकणातले लोक विरोधात गेलेले असतील मग त्याच्यामुळे तेच म्हणून मी मोर्चात सहभागी आहे, थांबा थोडं तुम्ही.
धनंजय मुंडेंनी असं सांगितलं होतं की जरांगे पाटलांची नार्को टेस्ट करा म्हणून,
चल ना म्हणा मग नार्को टेस्टला चल म्हणतोय ना मी. तू पैसे घालणार होता ना नार्को टेस्ट करायसाठी, चल म्हणतोय मी. तो वाट बघतोय, किती दिवस झालं आम्ही उरकून बसलो, चल तू लवकर. एका बापासारखं वागायचं, ओरिजिनल असलं भेसळसारखं ना वागायचं. नार्को टेस्ट ठरलं ना चल, ते तीन आरोपी पण त्यांना पण नार्को टेस्टला घ्यायचं, तू बी मी बी घालून दे कोंकड नळ्या, चल.
पण चौकशीमध्ये असं आलं की तिन्ही आरोपींनी सांगितलं होतं की असं हे होते की धनंजय मुंडेंनी त्यांना पाठवलं होतं, मग त्यांना अजून सरकार त्याच्यावरती कारवाई का करत नाही?
फडणवीस आणि अजित पवार हे जबाबदार आहेत. यांच्या पाय पडला तो जाऊन तिथं पायावर लोळत होता, त्याला पाय चाटायची सवय आहे धान्याला, जेव्हा पाय चाटत ते गोणी भरायला असला तरी ते चाटत चांगला लागतो म्हणतो ते, त्याला ती सवयच आहे पाय चाटायची. म्हणला मला ह्या चौकशीपासून टाळा, जरांगे पाटलाच्या घातपाताच्या या चौकशीपासून मला टाळा, याच्या पुढं मी काही करणार नाही, पक्षाचं नाव खराब होऊन देणार नाही, अजितदादाचं होऊन देणार नाही, मला टाळा. हेच फडणवीस साहेबांना सुद्धा म्हणलेलं आहे. ते मला कळायला बरोबर मी प्रेसमध्ये सांगितलं का असं असं झालं. आणि मी त्याला खंबीर आहे ना, कुठं येऊन त्याला पटांगणा रोड लई डांबरी लई, तुला जिथं यायचं तिथंही मैदान मोकळं आहे ना आता, तू कुठंही ट्रक घेऊन ये, टेम्पो घेऊन ये, तू गाडी देणार होता त्यांना माझ्या अंगावर घालायला ते घेऊन ये. प्रत्येक गावात मराठा आहे, तुला कळन, तुला तरी गोळा करायला लागते एवढी एवढी शिकायची येतं. तू प्रत्येक राज्यातल्या कानाकोपऱ्यात मराठी, तू कुठंही त्यांच्या गाडीवर नावं टाकलेत ना, ते त्यांना सांगितलं असेल त्यांनी, कुणी पण येऊ दे, मैदान मोकळं आहे, काही अडचण नाही, पण नार्को टेस्टला चल. आणि एस पी नाही सांगतो आणि फडणवीसांनाही सांगतो, त्या तिघांना पर घ्या, ते तीन आरोपी आहेत ना, ते जर नाही म्हणत असले, त्यांनी जर जॉब दिला नसेल तर त्यांना नार्को टेस्टला घ्या, नसता याचे पडसाद एक ना एक दिवस राज्यात उमटणार आहेत आणि मग रोषाला सामोरं फडणवीस साहेबाला जावं लागणार आहे.
सरकारने तुम्हाला सुरक्षा पुरवली होती, पण तुम्ही त्याच्यावरती अविश्वास दाखवला आहे. अविश्वास दाखवण्यामागचं
हा विश्वास नाही दाखवला रे बाबा, मी जे मला संरक्षण पुरवलं होतं त्यांनी, मी त्यांच्यावर अविश्वास नाही दाखवला. पण झालं काय की त्यांनी घातपात करायचं ठरवलंय, आरोपींना त्या तिघांनी पण मान्य केलं. मग सरकार फडणवीस साहेबांना अजित पवार इतक्या क्रूर माणसाला जो इतका नीच विचाराचा आहे त्याला सांभाळताय आणि त्याला चौकशीला बोलवत नाही, त्याला अटक करत नाहीत. म्हणजे तुम्हाला करोडो मराठा समाज नको पक्षात, पण एक नालायक पाहिजे. ते ओबीसी दुसरे नाहीत का? मग चांगले लोक आहेत ना, त्यांना मोठं करा ना. पण ह्यो जर इतके संतोष भाई देशमुखांसारखे खुनं घडून आणतो, अशाला तुम्ही सांभाळणार आणि त्या पापात अजित पवार आणि फडणवीस राहणार. आणि मग तुम्ही त्याला तो तुमच्या पायावर पडला येऊन मला या चौकशीपासून टाळा. आणि हे मला कळालं, अरे म्हणलं यांचं पोलीस सुद्धा नको आपल्याला, म्हणून मी ते अर्ज देऊन नाकारलं. आणि फडणवीसांनी सुद्धा तितक्या तत्परतेने जालन्याच्या एस पीला फोन करून सांगितलं वाटतं घ्या काढून संरक्षण, की ते तत्पर माणूस आहे आणि मला गरज पण नाही त्याची, अर्जच मी त्याला पाठ्यनीन, अर्जच मी त्याला पोलीस नको म्हणून. माझ्यात दम आहे, मी शहाण्णव कोळी अस्सल मराठ्याची अवलाद आहे, मला संरक्षण नको ना काय नको, मी आणि माझा मराठा समाज माझं संरक्षण करायला समर्थ आहेत आम्ही. आणि येऊ दे कोणाकोणाला यायचं, मैदान मोकळे चल.
पाटील, तुम्ही काल बोलले होतात की भाजपचे मंत्रीसुद्धा तुम्हाला रात्रीचे येऊन भेटतात की तुम्ही जे काम करताय ते चांगलं करताय.
काल कुठं म्हणलो, आज म्हणलोय.
आज तेच.
हा, आणि मग आहेच ते का आज म्हणतो काय मी? अरे कोणाला वाटत नाही बाबा, मंत्री असू द्या, आमदार असू द्या, मोठा व्यावसायिक असू द्या, नोकरीत असू द्या, कुठेही मराठा असू द्या, आरक्षणाशिवाय पर्याय नाही. त्यांना त्यांचे लेकरं त्यांच्या स्टेटसप्रमाणे, त्यांच्या प्रतिष्ठेप्रमाणे शिकवावं लागते आणि अधिकारी बनावं लागते. एखाद्या मंत्र्याचं पोरगं कॉन्स्टेबल झाल्यावर जमन का, शिक्षक झाल्यावर जमन का? त्याला त्याच्या लेवलनंच I S I P S दर्जाचे नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. मग आरक्षणाशिवाय पर्याय नाही, तिथं पैसा नाही कामाला येत. म्हणजे माझ्या मराठा समाजातला, मग तो भाजपचा आमदार खासदार मंत्री असू द्या, तो काँग्रेस शिवसेनेचा कोणत्याही पक्षाचा आमदार खासदार असू द्या, मंत्री असू द्या मराठ्याचा, त्याला वाटतं जरांगे पाटील आपल्या लेकरासाठी झुंजतात. जरी आपल्याला पक्ष बोलायला लावत असला तरी पण आपल्यासाठी झुंजतात. ते एखाद वेळेस सरकारचं ऐकून बोलतात, पण नंतर त्यांचीही बुद्धी ठेपेली ती. आपण उगाच बोलतो तयार समाजाचं काम करणाऱ्या माणसाला, समाजाचं इमानदारीने काम करतोय त्याला काय बोलायचं, त्यांच्याच पश्चाताप येते त्यांना. देवेंद्र फडणवीस साहेब सोडतात सगळे येतात मला भेटा.
सर, शेवटचा प्रश्न, मुंबई काबीज केली, आता दिल्लीवरती तुम्ही कूच करा.
टोटल आम्ही अधिवेशन घेतोय, मागणी नाही आहे तिथं, आणि मी पाठीत वार नाही करत कधी खोटं बोलतो. हा, मी मुंबईत येईन म्हणलो होतो तर आलोच. हा, मी सांगितलं होतं मुंबईत घुसणार, आम्ही मराठे घुसलो. तसं तिथं काही मागणी नाही, आंदोलन नाही, काहीच नाही. देशातला मराठा समाज आम्ही एकत्र यायला लागलो. कधी काळी आपण एकमेकाला भेटलं पाहिजे. आपल्या राजाने तेजस्वी ध्वज फडकवला देश आणि देशाच्या बाहेर सुद्धा. दिल्लीला कुठं फडकवला आपण बघितलं पाहिजे डोळ्याने. एक दिवस जातीसाठी आणि आपल्या राजासाठी देऊ शकत नाही काय आपण? कामं रोजच सुरू असतात, कामाचं काय आयुष्याला पाठीला पुंजलेत ती. आपल्या राजाच्या आपल्याला दिलेला ऐतिहासिक जिथं जिथं काय म्हणू त्याला स्पॉट आहेत ते आपण बघितले पाहिजे जीवनात येऊन. आपल्या समाजाला कळायला पाहिजे मुंबई कशी कुठं आहे, कशी आहे, कुंकड ऑफिस येतं, कुठं काम करून घ्यायचं आहे, दिल्लीला कुठं ऑफिस येतं, आपल्या समाजाला एक कळायला पाहिजे. आपण हुशार झाला पाहिजेत. आपण प्रवास या आल्या गेल्याने माहीत होतं आपल्या समाजाला. त्यामुळं दिल्लीला देशातल्या मराठ्यांचं अधिवेशन होणार आणि असं मोठं होणार. अगं बाबा बाबा, तुम्ही नुसते मजा बघा त्या टायमाला. कुंकड रेल्व्यात नुसते मराठ्याचेच पोट्टे दिसणार तुम्हाला. रेल्वेन काय गाड्याने काय काय नाही बी ते कुंकडं घुसणार त्या टायमाला. तुम्ही बिया घेऊन बघा तुम्ही कसं होतंय तिथं.
दोन हजार एकोणतीसचा एक तुम्ही एक सरकारला इशारा दिलेला आहे.
समाजाला न्याय नाही मिळाल्यावर, शेतकऱ्याला न्याय नाही मिळाल्यावर काय ठेवायचं यांना? टकोरावर बसायला ठेवायचं होय? काय ठेवायचं, काय ठेवायचं? शेतकऱ्याला न्याय नाही, मराठ्याला न्याय नाही, दलित मुस्लिमाला न्याय नाही. ते आरक्षणाचा सगळा खेळ झाला. हां, धनगराच्या आरक्षणाचा खेळ झाला. कोणा मायक्रो ओबीसीचा तसा देवारा होऊन बसलाय. हां, काहीकडे समाजाच्या आरक्षणाचं काय आहे, लिंगायत समाजाचं आरक्षणाचं कुंकड गेलं. हां, हे मध्येच खुळं राहिले आणि मग काय ठेवायचं, पुन्हा पुन्हा तेच होय. आणि शेतकऱ्यांना सुद्धा सांगतोय, हे बघा आपल्या दरारा असला पाहिजे. शेतकऱ्याला न्याय नाही दिला ना तर शेतकऱ्याला कोणचंही सरकार असो किंवा विरोधी असो भेले पाहिजे. शेतकऱ्याला जर न्याय दिला नाही तर शेतकरी पडी देत आणि सगळ्यात जास्त भेदेत पडायला, आणि आपण नेमकं तेच पडी जायचं. गोटे गाटे घ्यायची गरज आहे का? धिंगाणा करायची? यांचा आपला जीव कशात आहे? शेतकऱ्यात, शेतीत, आपल्या पिकात आणि आपल्या लेकरा बाळात आणि आपल्या जातीत. जे याच्या विरोधात आहे त्याला पाडून टाकी जायचं. आणि त्याचा जीव कशात आहे? त्या निवडणुकीत. आणि ते आपल्या हातात आहे. निवडणुकीत पाडले की पायच पडायला देत. मराठ्याचे कसं पाय पडायचं? कचा कच बोटाडा सकट. गरीब मराठ्याला कशी किंमत आहे? पहिल्यांदा की किंमतच देत नव्हते आमच्या गरीब मराठ्याला. श्रीमंत मराठ्याला इमानात घेऊन येते, गरीब मराठ्याला किंमत नव्हती. आता गरीब मराठ्याचा कचा कच पाय पडते. आपल्या समाजाला उंचीवर आपल्याला न्यावं लागतं. पण संघर्ष खूप आहे आणि येणाऱ्या संकटाला सामोरं जावं लागतं आणि मी ते जातो. चलो, धन्यवाद.
धन्यवाद सर. अनिश बाबर, Lokmat, Navi Mumbai.